जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, श्लोक बावीसावा.
उपद्रष्टा अनुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति च अप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, आत्मा जो नैसर्गिकरित्या शाश्वत आनंदाच्या स्थितीत असावा असे मानले जाते, जेव्हा तो कर्मांमुळे प्राप्त झालेल्या शरीरात असतो तेव्हा त्याला काही नावांनी संबोधले जाऊ शकते. पहिले म्हणजे उपद्रष्ट. शरीरात असणे आणि शरीर त्याच्यासाठी कार्य करत असल्यामुळे आत्म्याला उपद्रष्ट म्हणतात. दुसरा म्हणजे अनुमंता. आत्मा शरीरात असतो आणि शरीरातील इंद्रिये कार्य करू लागतात तेव्हा तो ठीक आहे ते करा असे म्हणत मंजूर करतो. अशा प्रकारे आत्मा शरीरात असताना त्याला अनुमंता असेही म्हणतात. तिसरा म्हणजे भर्ता. आत्मा शरीराचा सर्व भार आणि इंद्रियांचा भार वाहतो म्हणून आत्म्याला भर्ता म्हणतात. चौथा म्हणजे भोक्ता. आत्म्याला भोक्ता असंही म्हणतात कारण तो केलेल्या कर्मानुसार सुख आणि दुःख अनुभवतो. पाचवा म्हणजे महेश्वर. ईश म्हणजे राज्य करणे. इंद्रिय शरीरावर राज्य करतात, मन त्या इंद्रियांवर राज्य करते, म्हणून इंद्रिय शासक आहेत आणि मन हेही देखील एक शासक आहे. आत्मा महेश्वर म्हणून ओळखला जातो कारण तो त्या सर्व शासकांमध्ये श्रेष्ठ आहे आणि त्या सर्व राज्यकर्त्या इंद्रियांचा शासक आहे. पाचवा म्हणजे परमात्मा. आत्मा म्हणजे सर्वव्यापी, परमात्मा म्हणजे सर्वव्यापी. जेव्हा आत्मा शरीरात असतो तेव्हा तो संपूर्ण शरीरात इंद्रियांपेक्षा अधिक आणि मनापेक्षा अधिक व्यापतो. त्यामुळे शरीराच्या संदर्भात आत्म्याला परमात्मा म्हणता येते.
अशा प्रकारे शरीरात असताना आत्म्याला अनेक नावांनी संबोधले जाते. महान ज्ञानाने संपन्न असला तरी आत्मा शरीरापुरताच मर्यादित आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आत्म्याचे स्वरूप, वैशिष्ट्ये आणि महिमा व्यक्त करत आहेत. श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला शरीरात असताना आपण शरीराशी कसे बद्ध आहोत याचे स्मरण वारंवार करून देत आहेत आणि या शारीरिक आसक्ती आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याचे साधन देऊन आपल्याला मुक्तीकडे मार्गदर्शन करत आहेत. म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेले श्लोक सात ते बारा मध्ये सूचीबद्ध केलेले सर्व गुण जे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचे साधन आहेत ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन.
हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद Bhagawad Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
उपद्रष्टा अनुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति च अप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः. ॐ। उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः.